नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजार भाव live या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर आवक आले 1687 क्विंटल, जास्तीत दर 1800 रुपये. पुढील बाजार समिती अकोला आवक आली 90 क्विंटल, जास्तीत दर 1500 रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवक आली 1393 क्विंटल, जास्तीत दर 1350 रुपये. तसेच पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड आवक आली आहे 251 क्विंटल, जास्तीत दर 2000 रुपये. पुढील बाजार समिती मुंबई आवक आली आहे 7243 क्विंटल, जास्तीत दर 1700 रुपये. तसेच पुढील बाजार समिती खेड चाकण आवक आली 250 क्विंटल, जास्तीत दर 1500 रुपये. पुढील बाजार समिती सातारा आवक आली 93 क्विंटल, जास्तीत दर 2000 रुपये.